नातेसंबंधावर भाष्य करणारा, घटस्फोटासारखा विषयाचा गुंता सोडविणारा तसेच आजची संस्कृती व विवाह संस्थे सारख्या विषयावर चिंतन करायला लावणारा चित्रपट ॲडव्होकेट यशवंत जमादार येत आहे. या चित्रपटाचे चित्रीकरण सध्या पिंपरी चिंचवड व पिंपरी चिंचवड जवळील हिंजवडी परिसरात सुरू आहे. या चित्रपटात अभिनेता मकरंद देशपांडे, ऋषिकेश जोशी, भरत गणेशपुरे, कैलास वाघमेरे, अभिनेत्री sayalisanjeev, Shivali Parab सारखे मातब्बर कलाकार अभिनय करत असून रमेश चौधरी यांनी या चित्रपटाचे दिग्दर्शन केले आहे. एस के प्रोडक्शन निर्माते संजीव कुमार अगरवाल व अनिकेत अगरवाल यांनी चंद्रकांत ठक्कर हे सहनिर्माते आहेत. या चित्रपटाबद्दल बोलताना हा चित्रपट सर्वांना अंतर्मुख व्हायला लावतो असे अभिनेता मकरंद देशपांडे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले. तसेच अभिनेत्री sayalisanjeev, निर्माते दिग्दर्शक यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
मगाशी आता मी म्हटलं तसं की माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट विषय आहे हा, महत्त्वाचा आहे, कारण आमच्या पिढीला लग्न आणि लग्न संस्था याच्याबद्दल म्हणजे काय म्हणू, आमची पिढी खूप फास्ट आहे आणि आम्हाला रिलेशनशिप पण फास्ट हवे असतात, आम्हाला लग्नही फास्ट हवं असतं आणि घटस्फोटही फास्ट हवा असतो. तर ते क्विक जगण्याच्या या सगळ्या गोंधळात आपण जरा थांबून आपल्या नात्याकडे, नातेसंबंधांकडे, कुटुंबाकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे आणि ते जपलं पाहिजे. हे कुठेतरी <clears throat> हे कुठेतरी कोणीतरी सांगायला नसतं आणि मला असं वाटतंय की या सिनेमाच्या माध्यमातून ते खूप सहज पद्धतीने, खूप जवळूनही ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. कारण घटस्फोट होण्याची कारणं तर इतकी क्षुल्लक आहेत, कारण माझी मैत्रीण स्वतः वकील आहे, त्यामुळे मला माहिती आहे की घटस्फोटाची कारणं कुठल्या लेवलला क्षुल्लक असतात. त्यामुळे या सगळ्या याच्यात थोडासा पाच मिनटं जरी शांततेत विचार केला आणि इगो बाजूला ठेवला तर या गोष्टी वाचू शकतात. आणि या सगळ्या गोष्टी एकत्रित मिळून कशा दाखवायच्या ते हा ते ते म्हणजे हा सिनेमा आहे. आणि वडील मुलीचं नातं आणि मग त्यात येणारा काही एक छोटासा भाग इगो, आणि त्यानंतर अगेन वडील मुलीचं नातं पण त्यात येणारं प्रेम, आणि प्रत्येक जोडप्यामधलं आणि वेगवेगळी कारणं असतील ते सगळी खूप छान पद्धतीने आणि आपल्याला जवळची वाटतील अशा पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न या सिनेमात केला.
काय वाटतं एकंदरीत आपण जर बघितलं तर हा चित्रपट बघितल्याच्या नंतर घटस्फोटाचे प्रकार जे आहेत ते कमी होण्यास मदत होईल का? काय वाटतं?
मला असं वाटतं की थोडं तरी लोक थांबून विचार करतील असं वाटतंय मला.
गोष्ट एका पैठणीच्या नंतर एक वेगळा सिनेमा तुम्ही घेऊन येता, त्या भूमिका आणि या भूमिकेमध्ये
हो, खूप फरक आहे. तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला कळेलच की त्याच्यात आणि यात खूप फरक आहे.
मला सगळे असं विचारतात की एकीकडे लीड केल्यानंतर मग एक आत्ता तसं या सिनेमात माझं पात्र असं कमी आहे, पण मला असं वाटतं की त्याचं महत्त्व किती आहे, त्या पात्रामुळे त्या सिनेमाला किती फरक पडतो हे जास्त महत्त्वाचं वाटतं मला. त्यामुळे या पात्रामुळे या सिनेमात खूप फरक पडत असतो त्या आणि.
माझाही अट्टहास होता की हे जे कॅरेक्टर आहे, म्हणजे जे करतोय संबोधित किंवा जे कॅरेक्टर खूप इम्पॉर्टंट आहे फिल्ममधलं, जे कॅरेक्टर आहे मॅडमने जे साकारलेलं आहे ते त्यांनीच करावं. हां, मी असा आग्रही होतो की नाही, हे कॅरेक्टर आपणच प्ले केलं पाहिजे वगैरे. आणि त्या अनुषंगाने आल्यात पण आणि शूटिंग पण झाले आणि चांगल्या पद्धतीत चाललेलं आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.